आमच्या आई आमच्या वडिलाबरोबर ज्वारीची पोती, गव्हाची पोती बाहेर देऊन घरात आणतो. एवढं गाडगं भरून मिरचू करून ठेवायचं, एवढं ताक सकाळी करून ठेवायचं. मग नऊ दहा अंडी दिली की दोन डझन बांगड्या भरून यायची. चांबार होती पहिली खेटर वर्षभर चपल्या शिवाय. चवर चवर चांग भलं पावसाला चल भलं. हुलगा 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 शहरागणेश हुलगा म्हणायचं. असलं काय करू नको बाबा, इकडे इकडे ये, इकडे बस खाली येड्या दोडा, तुला कळतं का कधी काय असलं का असं भांडण करतोय भाऊ भाऊ दोघांनी भांडणं करा, दोघं तुटला का एकामेकाला, ये इकडं कुठे गेला ती, त्याला आणि इकडे बोलवून. बाई सकाळच्या पारी बाई मी काढते दारे कडी, दारी फुलाच्या कळ्या तोडी. पहिलं दूध विकतच नव्हती, धार काढलेलं दूध घरातच. हम्म. खोंड असली गायला गायला खोंडाला पार सर्वत्र पाजायचं, खायापुरतं काढायचं खायचं. पहिले लोक कशी, आता तुमच्यात दूध नाही होय, आमच्या दुधा म्हशी दूध तांब्या दूध घेऊन जातो तुला खायला. हां, दूध तांब्या दूध. हां, असं दही दूध विकत नव्हती लोक पहिले. हम्म. आमच्या दोघं तिघं चुलतो माऊ चुलतो शेजारला वस्ती होत्या, त्यांच्यात गाय होत्या, आमच्यात म्हैस बी असायची गाय बी असायची. पण ते असे एकामेकाला सोडून भाऊ भाऊ खात नव्हते. दादा तांबे घेऊन ये, ए रामा हे तांबे घेऊन ये, दूध घेऊन जा धार काढले. ते धार काढलेलं दूध तांबे तांबे असं वाटायचं, एकामेकाला द्यायचं मग खायचं. रोज उद्योग असं नाही, ने जावं आहे तो, आणि आपली आटल्यावर त्यांच्यातलं आणायचं, असं होतं पहिले. आता चार दूध मागे गेलं तर थोडंच आहे म्हणते त्या बाया, पावशेरच आहे, आम्ही एकात घेतोय. पहिलं असं होतं. पहिलं सगळं भारी होतं, पहिलं पहिलं राज्य भारी होतं. हां, आता जग सुधारलंय, पुढे गेलंय, सगळं गेलंय म्हणते माणूस, पण कसं देवान थांबवलं का नाही, सगळं जागेला थांबलं नाही कोरोनामध्ये, यंत्रणा देवान हातात ठेवल्या थोडी तर. मग म्हणून सत्य सोडू नका, सत्याला सत्य आहेच, कष्ट करा खावा. हां आहे. पहिले लग्नाची गाणी म्हणाय पाच दिवस बाया गाणी म्हणायच्या, बांगड्यावरनं म्हणायचं वरमायला, वरमा गाईचा चुडा नको भरू लोकाईचा, बंधू येऊ दे हाकाईचा, वरमाई गाई चुडा नको भरू आया बाया येऊ दे तिच्या बहिणी बाळा, तिच्यावरनं गाणी म्हणायच्या.
आता शहरगावात काय नाही, पाच बांगड्या आणून घालते ती वरमायला, चला लग्नाला,
हं. हं.
असं चालू झाले आता. पहिलं दोन दोन दिवशी कासार काकणं घाल दारात बसायचं.
हं.
हां,
लग्न जमवायची कशी हो पहिली? काय बघा बघायचं कार्यक्रम कसं होतं?
पहिलं लग्न कशी जमायची, नवरा नवरी एकामेकाला बघतच नव्हती.
हं.
नवरदेवाच्या घरी नवरदेव, नवरीच्या घरी नवरी. आई बापाने ती पोरगं बघायचं आणि त्याने येऊन ती पोरगी बघायची.
हं.
सून पटली यांना यांनी काय होयच म्हणायचं आणि त्यांनी ते होयच म्हणायचं.
हं.
हां, लग्नातच माहिती होईल नवऱ्याला बायकोन, बायको नवरा हं, कशी आहे ती पसंती.
हं. हं.
पुन्हा निघाली सगळे एकामेकाला बघायचं, पसंत आहे का आहे.
हं, हं. ते पहिले का बारा बलुतेदार पद्धत माहिती का तुम्हाला? होती का कशी काय हो काय? बलुतं कशी होती?
बोलत म्हणजे ती ना मार मांग पारदी ती वड्र मागायला अशी यायची घरी गोर, त्याला बोलदार म्हणायची.
हं. हं.
हां, खळ झालं आता पारद्याची लोक यायची, वाडा आम्हाला म्हणायची, वाडा.
हं. हं.
ती मारमांग यायची खळ झाले की काय तर वाडा होता का आमच्या पदरात काय तर, धोतर हातरून बसाय दारात.
हं, हं.
मग आपण घरात पाटीत न्यायचं आणि वतवायचं.
हं.
गहू असलं गहू पाटीवर वाढायचं, ज्वारी ज्वारी पाटीवर वाढायची, होंडी असली होंडी वाढायची.
हं.
त्याला जेव खा म्हणायचं पहिले लोक.
हं.
माल वाढून त्याला जेवाय घालून पाठवायची.
ती पण ही पण होती ना आता न्हावी असेल किंवा ती कामं करून अ, हां.
ते ते बोलत वेगळी, सांबार हाकाचा, कुंभार हाकाचा, न्हावी हाकाचा.
हां.
कुंभारानं काय करायचं, पोळ्याच्या सणाला ती पडगा गाडगं काय लागतंय नाही, ती गपचीप आणून त्यांची त्यांच्या घरी द्यायचं.
हं.
आणि एक येळा मुशाला मोगा झाकणे घागर त्या आधीची टच घेऊनच यायचं, ठेवून जायचं.
हं.
मग खळी झाली कुंभारला काय करायची लोक पहिली, तुमचं बोलत घेऊन जा, पाहिलं दोन पाहिल्या मालाला वाढायचा. आणि ह्यानं मांगानं काय करायचं, पोळ्या सणाला ती मोळ द्यायचं पहिलं, बैल पुजाय मोळ द्यायचं अनुशाना.
हं.
मोळ म्हणजे असं गवतासारखं होतं, तिची एवढी पेंडी बांधायची बारकी, आणि ती घरी संध्याकाळ नेऊन द्यायचा, खांदमळणी दिवशी नेऊन द्यायचा.
हं.
मग खांदमळणी दिवशी ती मोळ घेऊन आल्यावर त्याला थोडी एवढी सुपात घालून ज्वारी किंवा ताटात घालून ज्वारी काहीतरी वाढायची.
हं.
सकाळ उठून त्याला जेवायला बोलवायचं पोळ्या दिवशी.
हं.
मग जेवायला लागतो पोळ्या दिवशी, बैल बैल पूजा झाली बैलाची, मांगाला जेवायला घालायचं, त्याला वाढाय काहीतरी म्हणायचं.
हं.
मग त्याला पाहिलं तर पहिल्या माला वाढायचा, त्याला बोलू तर म्हणायचं.
हं. हं. हं.
चांबार होती पहिली खेटर, वर्षभर चपल्या शिवाय,
हं.
घराबाहेर चप्पल तुटली नेऊन टाकायचं चांबारात, त्यानं शिवून द्यायच्या, शिवून आणून द्यायच्या घरी.
हं. हं. हं.
मग त्या चप्पल घेऊन आल्या त्याला खाया जेवायला खाय भाकर दोन द्यायच्या, जेवायला वाढायचं काहीतरी द्यायचं.
हं.
खळ झाले की तुला घेऊन जा चार पायल्या खपरी बाबा, ती अशी बोलत होती.
हं. हं.
नाही वर्षभर दाढी करायच्या, कटणी करायच्या, त्याला खळ झाले चार पायल्या माल वाढायचा.
हं. हं.
ही बोलत असली होती.
हं, हं, हं.
ती ती म्हणे आमचं बोलत आहे, ते आमचं खंडानच असतंय, असं होतं.
हं. आणि आता जात्यावर बाया दळण कशी दळायची? काय काय असतं ते कसं?
ते काय जातं घरात रोवलेलं असायचं, सुपात पाटीत घ्यायचं
हं. हं.
आणि मग ते झाडून पुसून आपलं घ्यायचं. गिरणी तर नव्हत्या, रोज यांना सवज दळायला लागलेली होती.
हं.
कोण गाणं घात दळायच्या, कोण मुकाट्या दळायच्या.
हं.
हां, कोणाला गाणं म्हणलं आवडायचं, कोणाला नाही आवडायचं घरातल्या माणसाच्याला. म्हणून ज्याला आवडतंय त्याच्या घरात बाया गाणं म्हणायच्या, ज्याला आवडतं ते मुकाट्या दळायच्या, आपल्या भरून ठेवायच्या.
हं. हं. ते दळण म्हणजे कधी दळायची ती?
पाट
हां.
पाट उठून दळायचं.
हां.
आमची आजी गाणं म्हणायची,
हं.
पहिली माझी सकाळच्या पारी हात चौकटी बाईला, सावळा पांडुरंग उभा अंगणी राहिला, सावळा पांडुरंग उभा अंगणी राहिला, बाई सकाळच्या पारी बाई मी काढती दारे कडी, सावळा पांडुरंग दारी फुलाच्या कळ्या तोडी, बाई सांगली मेरईज ती बाई ग काची नावन, देवा माझ्या त्या दामाजीच शाई मृदाच माझ्या गाव, शाई मृदाच माझ्या गाव ग शाई मृदाच माझ्या गाव, हलमाळीने चल बागत देवाच्या दर्शनाला फुलं जाईच लागत. अशी गाणी ती जात्रेची.
हं, हं. आणि जात्यावर दळण काय काय असतं दळायचं?
गहू दळायचं, ज्वार पहिले ज्वारीली असायची, गहू थोडा असायचं.
हं.
सणावाराला गहू दळायचं, शनिवार असायचं गड्याचा उपास असलं म्हणजे शिरभर गहू दळायचं, पण ज्वारी आडशिरी पाहिलं दळायला लागायची बायशांना.
हं.
सकाळीच्या पारी बाई मी लोटते गाई गोटा, सासू सासऱ्यानं भरला वटा, सकाळच्या पारी माझा अंगा माझ्या माझा अंगानं पिवळं नाही, अशा पिवळ्या झाल्या भीती, सकाळीच्या पारी अशा पिवळ्या झाल्या भीती.
कामं काय काय असायची बायकांची कामं काय काय असायची?
घुसळायचं, घुसळायन घुसळायचं, दळायचं, पुन्हा झाडलोट करायची, गौऱ्या शेणाला लावून यायच्या पहिल्या बाया,
हं, हं,
लेकरं बाळ घरात लेकरं बाळ बघायची, सासरा घराला बघायचा, जबाबदारी सगळी असायच्या बायकांची.
हं, हं,
तेव्हा काय बायका ऑफिसला कुठं कामाला सर्व्हिसला असं नव्हतंच की, ही जबाबदारी त्यांच्या.
हं, हं,
लेकरं सांभाळायची, माता म्हातारी सांभाळायची, आलं गेलं बघायचं, घरचा संसार वाढायचा.
हं,
हां. आंब्याचा आंबेरस एवढा गुळान झाला ग्वाड, एवढा गुळान झाला ग्वाड, आणि तू गवळण माझे बाई, तुझ्या हातान जीव वाढ ग, तुझ्या हातान जीव वाढ. <clears throat> जोड गव्याची चांदी चांदी दह्याचा कवैलान, माझ्या गवळी नानाजीला कुठं सराप घावैलान, कुठं सराप घावैला ग, कुठं सराप घावैला. आणि सकाळगळेच्या पारी रोज तालुबिक्या ला जाणे, रोज तालुबिक्याला जाण माझ्या वशा बंदवाला. मोठ्या लोकाचे राम राम ग, मोठ्या लोकाचे राम राम. सकाळगळेच्या पारी रोज तालुबिक्याला जाण, रोज तालुबिक्याला जा जाण. आवश्या बंदवाला मोठ्या लोकाचे नमस्कार, मोठ्या लोकाचे नमस्कार ग, मोठ्या लोकाचे नमस्कार. बाबगळीचा पाला मेंढ्या म्हण त्या मला मला, मेंढ्या म्हणे त्या मला मला, तू आवश्या माझ्या बंधू. येड्या धनगरा राज तुला रे, येड्या धनगरा राज तुला. आमच्या भावाला मेंढ्या येते का, त्याला गाणं म्हणत असते.
हं, हं, हं.
बाबगळीचा पाला मेंढ्या म्हण त्या मला मला, येड्या धनगरा राज तुला रे, येड्या धनगरा राज तुला.
ही भावाला म्हणायची गाणी. थोरला भाव सारखा असतो ह्याच्यात आमचा माणसातच.
हं, हं, हं.
त्याला गाणं काय म्हणतात असती,
हं.
मंगुडगावीच्या ऑफिसात ग सात, निळेशाहीचा लोंढा गेला ग गेला, निळेशाहीचा लोंढा गेला ग गेला, माझ्या हवश बंदवान ग वान, गोरा साहेब येडा केला ग केला, गोरा साहेब येडा केला ग केला, गोरा साहेब येडा केला ग येडा केला. बैलवाल्याला बैलाची, चैन करणाऱ्याला चैनीची, शाळावाल्याला शाळेची गाणी म्हणायची.
हं. बैलाची म्हणा माहिती आहे म्हणा.
<clears throat> बाई घरला पावना शिव शेजारी पावईना ग इना, माझ्या हाळीला हरळी दे तू ग दे तू, माझ्या हाळीला हरळी दे तू ग दे तू, अण्णा साबर माझा बंधू रे बंधू, गाडी बैला सुदा येतो रे सुदा येतो, गाडी बैला सुदा येतो रे सुदा येतो, आणि तो गाडीच्या बैलाला रे लाला, मंगुड गावीच्या नाक्यावरी रे वरी, बैल शंकर थांब थांब रे थांब, माझ्या हवशा बंदवाला रे वालान, आडत्या घाल तू राम राम रे राम राम, आडत्या घाल तू राम राम रे राम राम. गव्हा तांदळाची पोती ग पोती, आरतीवाल्याला सांगी मकान मकान, अण्णा साव हे माझं बाळ गे बाळ, हा ही पाकांड्या माझा सखा गे माझा सखा, हा ही पाकांड्या माझा सखा ग माझा सखा. बाई घरला पावयने ग येणे, बाई घरला पावयने ग येणे, गाणं म्हणणारी पराई सगईस, साध देणारी कोण होती ग कोण होती, साध देणारी कोण होती ग कोण होती, राती पाहुणी आली होती ग होती, राती पाहुणी आली होती ग आली होती.
बाई घरला पावाईना गईना, जान टाकती चक्कराच घराच, जाव मालने बोल येती ग येती, येन अवचित पाकराच ग पाकराच, येन अवचित पाकराच ग पाकराच. पहिलं सगळीत कसं थंडी असायची, ढाळा हुरडा झाला लोक खाया कच्चं चालू करायची, ढाळा झाला ढाळा खाया चालू, हुरडा झाला हुरडा खाया चालू, पाखर राखायची, हा हू करायचं, काढण्या करायच्या घरच्या घरी, मोडण्या घरच्या घरी. पहिले लोक खळी कशी करत होती, जमीन साफ करायची, पाणी मारायचं, त्यावर बुसकाट टाकून साफ करायचं, ती पेंड्या बांधून आणून ते खळ्यावर मग मोडायचं. आता काय पाण्यावर मोडते ती की भरून तकडंच पालावर. येळा मुशाला भाजी करायची, वाणाची भाजी म्हणून गाजर घालायचं, बोर घालायचं, वांग घालायचं, टमाटर घालायचं, भाजी घालायची, त्यात हुरडा घालायचा, ढाळा घालायचा शेताला नेऊन, सगळं मिक्स करून भाजी करायची. बाजरीचं उंड करायचं, बाजरी भाकर तिळावून करायच्या, धपाट तिळावून करायची, भात आमटी करायची, पुरणाच्या पोळ्या करायच्या. आणि मग ते सगळं घेऊन तळण हे करून तळून घ्यायचं, भजी वगैरे काय पापड बिपड तळून घ्यायचं. पहिलं बैलगाड्या झोपून लोक शेताला जेवायला यायची. शेतात बैलगाडी सोडायची, ती पाच पांडाव करायचं, ती घोंगडं कांबरून पूजा करायची पहिले लोक.
हं.
डोक्यावर घोंगडं घ्यायचं कांबरून आणि पांडावी पूजा करायची. मग ती पांडावी पूजा करायची ना, मग एक पोळीचं गुळणीचं काला करायचं ताटात, ती घोंगडं कांबरून त्या माणसानं पाणी घालत असं येडा घालायचं पांडवाला. आणि त्या घरच्या लक्ष्मीनं काय करायचं, ती मागणं दह्या भातात ती काला केलेला टाकायचं असं पांडवा होत नाही. चावर चावर चांग भलं पावसाला चल भलं, चावर चावर चांग भलं पावसाला चल भलं, असं म्हणायचं.
हं.
आणि पहिलं खर्च होतं खळेची रास करताना खळ मोडणी घातली की कोणी बोलायचं नाही, बडाबडा शिवी द्यायची नाही कोणाला, काय रांड बडके म्हणायचं नाही, कडू म्हणायचं नाही.
हं. हं.
काय बोला असलं मोठ्यानंतर त्या माणसाला बोलवून घ्यायचं खळ्यापासून लांब कासऱ्याभर अंतरावर तिकडं बोलायचं.
हं.
बिगर काष्ट्याची बाय खळ्यात जायचं नाही, काष्टा घालून त्या बायान खळ्यात जायचं.
हं.
आणि खळेचं ती माप घेताना कोणी बडाबडा बोलायचं नाही.
हं.
एक माणूस पोतं धरणार, मालक माप घेणार, एक शेजारला बसून काय म्हणणार, शेर भरला की असं करणार,
हं.
आज हातात बाजरी असो, मका अशी गहू असो, हुलगा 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 शहरागणेच हुलगा म्हणायचं आणि तिशी असं माप घ्यायचं.
हं.
पहिलं असं होतं.
का बरं असं म्हणायचे?
ते पहिलं करत होत लोक अशी.
हं.
हां, आणि आज तर आज रास भरायची आहे ना, आज सगळ्याला खळ खड खडबड लोकांना जेवण खीर घालायची, पुरणपोळी स्वयंपाक करायचा, त्याच कामाच्या बाया घ्यायच्या, घरच्या काय बाया घ्यायच्या, बक्क डाळ घालायची, स्वयंपाक करायचा, पुरणपोळी खीर घालायची.
हं. हं.
आज खळ्यावर डवरा आहे म्हणायची, चला डवरा जेवायला.
हं. हं.
हम्म. मग ते बसून जेवायचं, खायचं, डवरा करायचा, मग माप मग ती माप घ्यायचं, ज्वारी मोजून द्यायची.
हं.
पहिलं काय पैसे देत नव्हते खळ करायला लोकांच्याला.
हं.
एक पोतं ज्वारीला एक पायली ज्वारी त्यांना वाढायची.
हं.
पाचशेला पोतं ठरले म्हणायची.
हं.
मग पाचशे एक पोतं भरून ज्वारी काढली, त्यांना एक पाचशे ज्वारी काढून मजुरा ओतायची, त्या मजुरीला वाटून घ्यायला. त्या दोघं असो ना तर तिघं असो, त्यांनी ती वाटून घेऊन जायचं. चार पोती झाली की चार पायल्या काढायची, दहा पोती तर दहा दहा पायल्या काढून त्यांना द्यायची ज्वारी.
हं.
असं होतं पहिलं खळी करणं.
पहिले मटण वगैरे कसे होते? मटण मासे काय कसे असायचे किंवा बोकडं बिकडं काय असायचे का आता जसे असे तसे?
असायची पहिली
हं.
मटण मासा असायचं पहिलं. पहिली असं रस्त्या बिस्त्या विकत बसत नव्हती.
हं.
नदीला पाणी असायचं, खवर लावायची ती भुशाची लोकं बिक.
हं.
ती खवर लावायला की सकाळ पाट्यात मासं घेऊन साखीवर विकायला यायची, ताजं ताजं मासं.
हं. हं. कोणतं कोणतं असायचं?
ह्या नदीला मासं फक्त बारकेच ते असायचं, चिंगळ्या बिंगळ्या असं मोठं मोठं, असं पायाच्या अंगठ्याने हाता अंगठ्याने असं मोठं मोठं असायचं.
हं. हं.
असं लई मोठं बिटं असलं कापान कापायचं नव्हतंच मासं आमच्या बघण्यात नदीला.
हं. हं.
आणि मटणं कशी असायची पहिलं, असं मार्केट असं मंगुडन पंढरपूर कराय कुठलं.
हं.
आज गावात बोकाड कापायचं आहे, गावातल्या गावातच बोकड कापायचे, तुला किती पाहिजे तुला किती पाहिजे असं विचारायचं
हं. हं.
आणि ती वाटं घालायची पहिली.
हं.
पहिलं काय दोनशेच बोकाड म्हणजे लय मोठं, दीडशेच बोक. माझ्या लग्नात देवदेवाच बोकाड द्यायचं होतं, एकशे चाळीस रुपये बोकाड घेतलं होते, आता दहा हजार त्या बोकडाची किंमत आहे.
हं.
ऐंशी लग्न झालं आमचं,
हं.
पाच सात पाच एकोणीसशे ऐंशीला लग्न झाले.
हं.
तेव्हा बोकाडाची किंमत होती एकशे चाळीसला बोकाड घेतलं ती, ते बोकाड दहा बाजारात दहा हजारला येतं विकतंय.
हं. हं.
तेव्हा काय मटणं स्वस्त, मासं स्वस्त, कोंबड्याची अंडी दोन रुपयाला तीन, ते स्पेशल एक अंड सुरुवातीला विकायला.
हं. हं. हं.
मी मंगळला बांगड्या भरायला जायची, कोंबड्याची अंडी घेऊन त्या कासराला बांगड्या द्यायची, ही अंडी द्यायची, बांगड्या भरून यायची.
हं.
तीस पैशाला एक अंड.
हं.
मग नऊ दहा अंडी दिली की दोन डझन बांगड्या भरून यायची. तीस पैशाला एक अंडे घ्यायची ती कासार.
आईविषयी काय सांगता येईल का तुम्हाला? काय आई, तुमच्या आईबद्दल काय?
होय.
हं.
आमची आई कष्टाळ होती लय. कष्ट आई करायची आमची. आमच्या आईनं कधी असं काम म्हणजे बायांचं काम असं म्हणून केलंच नाही जास्त घरात.
हं.
सारखं आमच्या आई मळ्यातच असायची. दारं धरायची ती, वैरण काढायची, पेंढ्या बांधायची त्या. आमचं वडील बैलावर जायचं, शेतीची काम आमची आईच बघायची. बाया कामाला खुरपण टरपण तेवढं बसून करायचं. रानातली काम आई करायची, गुरं धरायची, बैलं धरायची, पाणी पाजायची, धारा काढायची, दूध घालायची. हे आमच्या आईचं काम असलं.
घरातली कामं कोण करायचं मग?
घरातली कामं काय, स्वयंपाक थोडं करून जायची बाहेर.
हं.
आजी असायची मोतनी, आम्ही असायचो घरात.
हं. हं.
आणि पहिलं असं घरात कामं काय हो, हो का, एवढं ताक सकाळी करून ठेवायचं. कोण खावा बिन प्यावी कोणाला द्यावी त्याचा विचारच नाही.
हं.
दही एवढं रुजू लागलं असायचं घरात.
हं.
एवढं ब- गाडगं भरून मिरचू करून ठेवायचं, एवढं गाडगं भरून चटण्या करून ठेवायच्या, एकदाच कांडून उकळावर.
हं. हं.
ते आमच्या आईला कामाच काय वाटायचं नाही.
हं.
इकडं काय तुझी शिजू घालायची, इकडं कांडला लागली कना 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 अर्धा किलो इसर आमच्या आई करून भरून ठेवला माहीत व्हायचं नाही.
हं.
आमच्या आईचं असलं काम होतं.
हं.
आमच्या आई आमच्या वडिलाबरोबर ज्वारीची पोती, गव्हाची पोती बाहेर देऊन घरात आणत होती.
हं.
अशी आमची आई होती.
हं.
अजून काय कुठलं असू द्या, कुठलं काय आमच्या आईचं का नाही धाडस होतं आमच्या आईचं. आमच्या आईचं देणं घेणं असू द्या, कोणाचं काय असू द्या, कोण जर काय आलं वरळीला जर कोण आलं, आमच्या आई त्याला भांडत नव्हती.
हं. हं. हं.
का रे बाबा काय झालं, ये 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 ये, काय म्हणते, धर पाणी पी आधी, पाणी पी बस खाली.
हं. हं.
काय झालं भांडायला, कोणाचं संग भांडण करून आलास, असलं काय करू नको बाबा, इकडे इकडे ये, इकडे बस खाली, येड्या दोडा, तुला कळतं का कधी का असलं का असं भांडण करतोय भाऊ भाऊ दोघांनी भांडणं करा दोघं, तुटला काय एकामेकाला, ये इकडं, कुठे गेला ती, त्याला बी आणि इकडे बरोबर दुवाडा असं करू नका, भांडणं करू नका तसलं, इकडं सांगते मी आई माझं तुला सांगते बघ.
हं. हं. हं.
आमच्या आईपाशी आई काय जर कोण आलं आमच्या आईपाशी निवांतच होऊन जायचं, इगरायचं सगळं आमच्या आईपाशी.
हं. हं.
आता असं एकही माणूस बोलत नाही.
हं.
तो ती बघून घ्यायचा, तुझा भाव तू एकच आहे, आता आलाच का आमच्याकडं, असं आमच्या आईचा स्वभाव नव्हता.
हं. हं. हं.
आमच्या आईनं फुगवाल्या बाया जर दारावर विकायला आल्या तर तिला बिन भाकरी जाऊ दिली नाही.
हं. हं.
जोगायला जर बाया नुसतं जोगा वाढून कधी आमच्या आईने पेटवलं नाही. मावशी चहा पिते का जेवते, जोगा वाढून त्याला जीव घालायचं, त्याला वाढायचं, पाठवून द्यायचं.
हं.
आमच्या आईची शिकवण लई चांगली होती. मला या घरात देताना भांडी नव्हती, काय नव्हतं. दहा एकर जमीन आणि मालक आमच्या मालकाला कुठे येशील नाही म्हणून यांनी पसंत केलं. सगळी म्हणायची चार पोरात एक पोरगी आहे ज्ञानबा सरगर, तुम्ही अशी कशी काय दिली गरिबाच्या घरात पोरगी, भांडण नाही घरात, त्यांच्या घरात काय, त्यांच्याकडे पैसा नाही, दवाखाना पोसायला लोक आहेत कामाला बाबा डॉक्टरच्यात, ह्या माणसाला तुम्ही कशी दिली? आमच्या आई वडील म्हणले बघ हे असताना जाताना नसताना येतं म्हणली, चांगल्या चांगलाच हात धरतो कोण मी म्हणली, गरिबाचा हात धरूनच संसार करायचा.
हं, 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 हं.
शिवशेजारी माहेर आहे म्हणून काय झालं तर घरला येच नाही म्हणली, इकडं येवीच नाही म्हणली, तिथंच थांबायचं का असेल ते सांगायचं.
हं. हं.
आमच्या आई सांगणं असं होतं.
हं.
मी आपण आमच्या आईचंच ऐकलं, कुठलं कुठल्या कामाला आम्ही हरच गेलो नाही.
हं.
पेंड्या बांधायच्या, करडं काढायचं, गोळा करायचं, कडबं रानातलं खळं बडलं तर खळं बडवा तर बडवायचं काठी घेऊन शाना.
हं.
हां, कसं हाती पडेल ती कामं केली. मिसन शिकली, कप शाळा शिकली नाही करा मी कपडे शिवायची शिकली. आरोग्य खात्यात मी काम केलं. पाच दहा चौऱ्याऐंशीपासनं दोन हजार तीन सालापर्यंत मी सरकारी दवाखान्यात काम केले, गावात मदतनीस म्हणून सरकारच्या हाताखाली
हं. हं. हं, हं, हं.
मदतनीस काम, शाळा शिकली नाही जरी, म्हणजे मला एवढं जनरल नाही ना डोक्याला मी कामं केली.
हं, हं.
मी गावाचा आपूड गावाचा सर्वे आज्यापासून नातूपर्यंत मी घरी बसून करत होते, डॉक्टरचं नावाला करत होते.
हं, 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 हं.
काय तुझं डोकं आहे कॉम्प्युटर आहे मला म्हणायची, तुम्ही त्यांनी काय बे केलं सर्वे करायला फिरून करायचा होता.
हां.
मी म्हणलं कशाला उन्हात फिरायचं साहेब, म्हणलं मला सगळी नावं माहिती आहे ती, आपण घरी बसून करूया.
हां, हां, हां.
केला, घरी बसून सर्वे केला, डॉक्टरांना शंका आली.
हां. हं.
डॉक्टर म्हणला उद्या वाड्या वस्ती फिरायचं मंगल, म्हणलं आपण फिरूया म्हणलं.
हां. हं.
वही घेऊन गेली प्रत्येका घरी नाव एकच निघायचं, तीच नाव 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 निघायचं.
हं.
ह्या इकडच्या वस्त्या बिस्त्या डोस लावलेलं ते नातूच नाव माहिती, जेवण लोन लावायला माहिती.
हं.
लोक लोकसंख्या होती चारशे आत, साडेतीनशे लोकसंख्या होती.
हं, हं, हं. हं.
पाच दहा चौऱ्याऐंशीला तीनशे ऐंशी लोकसंख्या होती गावात, त्यामुळे सगळं नाव पाठच.
हं. हं, हं. हं, हं.
असं मी म्हणजे असं ग असं असं गायबे गायब शाळा नाही म्हणून आयबे गायब वागली नाही बघा मी.